नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Inspires Indiaवर आणि आज आपण घेऊन आलो आहोत एक थरारक विश्लेषण तालिबान विरुद्ध पाकिस्तान या नवा संघर्षाचं. हो, तुम्ही बरोबर ऐकलात, तालिबानने पुन्हा एकदा पाकिस्तानवर कब्जा करायला सुरुवात केली आहे आणि पाकिस्तान पुन्हा एकदा अमेरिकेच्या दारात म्हणजेच ट्रम्पच्या दारात भीक मागायला पोहोचलेला आहे. पाकिस्तानच्या सीमेजवळ तालिबानने डुरंड लाईन ओलांडून चौक्या काबीज केल्या आहेत. डुरंड लाईन म्हणजे 1893मध्ये ब्रिटिश भारत आणि अफगाणिस्तानमध्ये ओढलेली ती विवादित रेषा, जिला अफगाणिस्तान आजही मान्य करत नाही. तालिबानने थेट पाकिस्तानच्या सैन्यावर हल्ले केले आणि पाक फौजेने प्रत्युत्तर म्हणून हवाई हल्ल्याचा दावा केला आहे. पण गंमत बघा, ज्या एअर स्ट्राईकचा पाकिस्तान बडेजाव करत आहे ती निघाली एक ऑइल टँकरची स्फोटक दुर्घटना. म्हणजेच टँकर फुटला आणि पाकिस्तान म्हणतो एअर स्ट्राईक केली. हे बघून तालिबानने पुन्हा ड्रोन हल्ले केले आणि पाकिस्तानच्या पेशावर भागात गोळाबारूद टाकला आहे. हे आहे पाकिस्तान आणि अफगाणिस्तानचा मॅप. हा आहे पेशावरचा भाग. इथे अफगाणिस्तानने पाकिस्तानवर हल्ला केलेला आहे. लढाईचं वाढतं स्वरूप. स्पिन बोल्डक आणि कंधार भागात तालिबानच्या टँकांनी पाकिस्तानच्या पोस्टर्स ताब्यात घेतल्या आहेत. पाकिस्तानचं म्हणणं आहे, आम्ही फक्त आमच्या सैनिकांचे मृतदेह उचलायला थांबलो आहोत. पण अफगाण फौज म्हणते, हे थांबले आणि त्यानंतरच आमच्यावर पुन्हा हल्ला केला. यामुळे 12 नागरिक मृत आणि शेकडो नागरिक जखमी झाले आहेत आणि पाकिस्तान पुन्हा एकदा सीज फायर मागायला तयार झालेला आहे. राजकीय नाटक. शहबाज शरीफ आता पुन्हा ट्रम्पकडे धावले आहेत. हे पापा, आम्हाला वाचवा, अशी त्यांची विनंती आहे. म्हणूनच सोशल मीडियावर लोकांनी त्यांचं नाव नवे पापा ट्रम्प म्हणून केले आहे. शहबाज शरीफचं ट्रम्पसमोर चापलुसीचं दृश्य पाकिस्तानमध्ये भयानक ट्रोल झाला आहे. लोक म्हणतायत, आपण न्यूक्लिअर पॉवर आहोत आणि हे व्यक्ती ट्रम्पसमोर कुत्र्यासारखं वागतात आहेत. इतिहासाची पुनरावृत्ती. पाकिस्तानने जेव्हा भारतासोबत ऑपरेशन सिंदूरच्या वेळी सीजफायर मागितलं होतं, तेव्हा वेळ होती संध्याकाळी 5:30 वाजता. आज अफगाणिस्तानकडून सीजफायर सुरू होतं तेव्हाही संध्याकाळी वेळ 5:30 वाजताही आहे. काय गंमत आहे ना? कदाचित पाकिस्तानच्या घड्याळात सीजफायरची एकच वेळ कायम ठरलेली असेल. समारोप. तर मित्रांनो, या सगळ्या घटनांनी एक गोष्ट स्पष्ट झाली आहे. पाकिस्तान जेव्हा स्वतःच्या निर्माण केलेल्या राक्षसावर नियंत्रण गमावतो, तेव्हा शेवटी तो धाव घेतो अमेरिकेकडे आणि अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष ट्रम्प पुन्हा स्वतःला जगाचा शांतिदूत म्हणून म्हणून घेतो. जर तुम्हाला हा विश्लेषणात्मक व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.